नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पुरुषोत्तम रेणुसे सर, शौर्य करिअर अकॅडमी पुणे. आजच्या भागामध्ये आपण क्रीडा घडामोडी भाग 2 मध्ये क्रीडांविषयी माहिती पाहणार आहे. बघा, ICC champion trophy 2025 आवृत्ती 9वी. पहिली जी आवृत्ती आहे 1998 मध्ये बांगलादेश या देशामध्ये खेळली गेली होती. 2025ची ICC champion trophy जी आहे क्रिकेटमध्ये वन डे आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्पर्धा ही 9वी आवृत्ती होती. किती आवृत्ती होती? 9वी. आणि ही स्पर्धा, हे यजमानपद विचारलं जातं. यजमानपद यावर्षी पाकिस्तान आणि संयुक्त अरब अमिराती या ठिकाणी या स्पर्धा भरवल्या गेल्या होत्या. एकूण 8 संघांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. एकूण 8 संघांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. महत्वाचं, विजेता संघ भारत. भारताने ही स्पर्धा तिसऱ्यांदा जिंकलेली आहे. भारताने ही स्पर्धा तिसऱ्यांदा जिंकलेली आहे. उपविजेता कोण ठरला? न्यूझीलंड हा उपविजेता ठरलेला आहे. आणि हा जो अंतिम सामना झाला, हा अंतिम सामना दुबई या ठिकाणी खेळवला गेला. मालिकावीर रचिन रवींद्र न्यूझीलंडचे आहेत. अंतिम सामनावीर म्हणून रोहित शर्मा यांना निवडलं गेलं. सर्वाधिक धावा म्हणजेच गोल्डन बॅट रचिन रवींद्र यांनी मिळवलेले आहे. सर्वाधिक धावा 263 धावा या संपूर्ण स्पर्धेमध्ये त्यांनी घेतलेले आहेत. सर्वाधिक wickets golden ball Matt Henry न्यूझीलंडचेच आहेत. महत्वाचं, अफगाणिस्तान पहिल्यांदाच सहभागी झाला होता या स्पर्धेमध्ये. ICC champion ट्रॉफीमध्ये अफगाणिस्तान हा पहिल्यांदाच सहभागी झाला होता. भारताने तिसऱ्यांदा ही स्पर्धा जिंकलेली आहे. यापूर्वी 2002 मध्ये श्रीलंकेसह त्यावेळेस संयुक्त विजेतेपद होतं आणि 2013 मध्ये विजेतेपद पटकवलं होतं. असे 3 वेळा ही स्पर्धा भारताने जिंकलेली आहे. रणजी ट्रॉफी 2025 24-25 रणजी ट्रॉफी BCCI आयोजन करत असतं. ही आवृत्ती जी होती, ही आवृत्ती किती होती रे? 90वी आवृत्ती होती. हिची जी सुरुवात आहे 1934-35 मध्ये या स्पर्धेची, रणजी ट्रॉफीची सुरुवात करण्यात आली होती. ही जी आवृत्ती होती ती 90वी आवृत्ती होती. विजेता संघ विदर्भ. विदर्भाने ही स्पर्धा तिसऱ्यांदा जिंकलेली आहे. विदर्भाने तिसऱ्यांदा जिंकलेली आहे. यापूर्वी 2017-18 मध्ये आणि 2018-19 मध्ये या संघाने रणजी ट्रॉफीचे विजेतेपद मिळवलेलं होतं. आणि उपविजेता संघ कोणता आहे? केरळ हा उपविजेता संघ आहे. मालिकावीर हर्ष दुबे विदर्भाचे आहेत. सर्वाधिक धावा यश राठोड विदर्भाचे 960 धावा त्यांनी या स्पर्धेमध्ये केलेल्या आहेत. तर सर्वाधिक विकेट्स हर्ष दुबे विदर्भाचे आहेत, 69 विकेट्स त्यांनी काढलेल्या आहेत. विदर्भाचा किंवा विदर्भ संघाचा हा तिसरा रणजी ट्रॉफी विजय होता, जो त्यांना 7 वर्षानंतर मिळालेला आहे. लक्षात ठेवा, तिसरा विजय 7 वर्षानंतर मिळालेला आहे.
आणि महत्वाचं, संपूर्ण स्पर्धेत हा विदर्भ संघ जो आहे एकही सामना हरलेला नाही. मुंबई संघ गतविजेता होता आणि मुंबईचा संघ या स्पर्धेत सहभागी होता. 12 वर्षानंतर विराट कोहली, 12 वर्षानंतर विराट कोहली रणजी ट्रॉफीमध्ये दिल्ली संघाचे प्रतिनिधित्व करत होता किंवा त्यांनी सहभाग घेतला होता. महिला प्रीमियर लीग, त्यालाच वुमन प्रीमियर लीग बघा 2025 WPL असं म्हटलं जातं. स्पर्धा कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या शहरांमध्ये होती? 4 शहरांमध्ये भरवली गेली होती. वडोदरा, बंगळुरू, लखनौ आणि मुंबई या 4 शहरांमध्ये ही स्पर्धा खेळवली गेली होती. ह्याची जी सुरुवात आहे WPL ची ही 2023 मध्ये करण्यात आली. ही आवृत्ती होती, ही जी आवृत्ती तिसरी आवृत्ती होती. जसं IPL Indian premier league ते पुरुषांचं आहे, तसंच WPL league हे महिला प्रीमियर लीग आहे. एकूण संघ 5 संघ सहभागी होते. प्रायोजकत्व मी मगाशी सांगितलं, याच्यावर प्रश्न विचारला जातो. टाटा समूहाने प्रायोजक केलेला आहे. विजेता संघ मुंबई इंडियन्स 2023 नंतर दुसऱ्यांदा हा संघ विजेता ठरलेला आहे आणि उपविजेता संघ आहे दिल्ली कॅपिटल्स. या स्पर्धेमध्ये मालिकावीर नॅट सायवर ब्रँट मुंबई इंडियन्स. सर्वश्रेष्ठ बॉलिंग प्रदर्शन अमेलिया केर मुंबई इंडियन्सचे आहे. सर्वोच्च वैयक्तिक स्कोर कोणी केला आहे? जॉर्जिया वोल UP warriors. आणि सर्वाधिक अर्धशतक नाईट सायवर ब्रँड मुंबई इंडियन्स. 2024 मध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूने विजेतेपद काय केलं होतं? पटकवलं होतं. या वर्षीचा विजेता आहे मुंबई इंडियन्स संघ. बघा, नुकताच महिला क्रिकेट विश्वचषक 2025 झालेला आहे आणि ही स्पर्धा होती, ही स्पर्धा 13वी स्पर्धा होती. किती स्पर्धा होती? 13वी स्पर्धा होती. खूप महत्वाचा आहे, IMP करून ठेवा, येणाऱ्या आगामी परीक्षेमध्ये याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. यजमान भारत आणि श्रीलंका या स्पर्धेचं यजमानपद या देशाकडे होतं, भारत आणि श्रीलंका. मुख्य प्रायोजक जिओ स्टार हे प्रायोजक होते. सहभागी एकूण संघ किती झाले? ते 8. अंतिम सामना मुंबई या ठिकाणी डॉक्टर DY Patil sports अकादमी या ठिकाणी खेळवण्यात आला. आता याच्यामध्ये महत्वाचं काय की विजेता संघ भारत ठरलेला आहे, विजेता संघ भारत ठरलेला आहे आणि उपविजेता आहे दक्षिण आफ्रिका. या मॅचमध्ये प्लेअर ऑफ the match म्हणून शफाली वर्मा भारताच्या यांना मिळालेले आहे. Player of the series Deepti Sharma Bharat. आणि महत्वाचं, भारतीय संघाचे महिला संघाचे कोच कोण होते? अमोल मुजुमदार. कोण होते रे? अमोल मुजुमदार. ICC महिला विश्वचषक विजेते, ICC महिला विश्वचषक विजेते. ऑस्ट्रेलिया ही स्पर्धा 7 वेळा जिंकलेली आहे, इंग्लंडने 4 वेळा जिंकलेले आहे, न्यूझीलंडने 1 वेळा जिंकलेले आहे. आणि महत्वाचं, भारताने ही स्पर्धा जी आहे ही पहिल्यांदाच ही स्पर्धा काय केलेली आहे? जिंकलेली आहे. मग आतापर्यंत पुरुष आणि महिलांमध्ये विजेते भारतीय कर्णधार, ही स्पर्धा विजेते भारतीय कर्णधार कोण कोण आहेत? 1983 मध्ये पहिल्यांदा वर्ल्ड कप कपिल देव यांच्या नेतृत्वाखाली जिंकला होता. 2011 मध्ये महेंद्रसिंग धोनी आणि 2025 मध्ये हरमनप्रीत कौर, कारण का यांनी या कप्तान होत्या, यांनी नेतृत्व भारतीय महिला संघाचं केलं होतं, हरमनप्रीत कौर. बघा, ही जी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कितवी आवृत्ती होती? 13वी आवृत्ती होती. 1978, 1997 आणि 2013च्या आवृत्त्यानंतर भारतात हा जो विश्वचषक आहे, महिला विश्वचषक, हा चौथ्यांदा खेळवण्यात आला. कितव्यांदा खेळवण्यात आला रे? हा विजेतेपद आपण मिळवलेला आहे. ही स्पर्धा चौथ्यांदा भारतामध्ये खेळवण्यात आलेली आहे. आणि पहिल्यांदा ही जी पहिला सामना झाला, हा सामना गुवाहाटी या ठिकाणी आसाम क्रिकेट असोसिएशन स्टेडियमवर खेळवण्यात आला. आणि दोन कोणते संघ होते? भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये हा सामना खेळवण्यात आलेला आहे, हे लक्षात ठेवा. सर्वाधिक धावा या स्पर्धेमध्ये लॉरा वॉल्वार्ड दक्षिण आफ्रिकेच्या आहेत, 9 डावात 541 धावा केलेल्या आहेत. आणि सर्वाधिक विकेट्स दीप्ती शर्मा भारताच्या आहेत, 22 विकेट्स त्यांनी मिळवलेल्या आहेत. विजेता संघाला किती रक्कम देण्यात आली? बघा, विजेता संघ भारत आहे, विजेता 6,05,80,000, उपविजेता 3,02,40,000 आणि सेमीफायनलमध्ये जे दोन संघ होते, मी एकूण मिळून 4, यांना 2,02,40,000 रुपये इतकी रक्कम काय करण्यात आलेली आहे रे, देण्यात आलेली आहे. पुढं आशियाई ॲथलेटिक चॅम्पियनशिप, आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप. बघा, ही जी आवृत्ती होती 2025ची ती 26वी होती. भूमी दक्षिण आफ्रिका या ठिकाणी खेळवली गेली. 1975 2005 नंतर तिसऱ्यांदा दक्षिण कोरियामध्ये स्पर्धा झालेली आहे. दक्षिण कोरियामध्ये ही स्पर्धा तिसऱ्यांदा भरवण्यात आली. एकूण सहभागी खेळाडू जे आहेत ते 2000 खेळाडू आहेत. महत्वाचं आहे, भारतीय खेळाडूंनी 8 सुवर्ण, 10 रौप्य आणि 6 कांस्य अशी एकूण या स्पर्धेमध्ये 24 पदके घेतलेली आहेत. सर्विन सेबास्टियनने भारतासाठी पहिले पदक जिंकलेले आहे. पुरुषांच्या 20 किलोमीटर चालण्याच्या शर्यतीत कांस्य पदक पटकावले त्यांनी. गुलवीर सिंगने भारतासाठी पहिले सुवर्ण पदक जिंकले. त्याने पुरुषांच्या 10,000 मीटर शर्यतीत ही कामगिरी केलेली आहे. आणि या स्पर्धेमध्ये चीन हा देश प्रथम ठरलेला आहे, तर दुसरा क्रमांक भारताचा आलेला आहे. भारताने 8 सुवर्ण, 10 रौप्य आणि 6 कांस्य असे एकूण 24 पदक या स्पर्धेमध्ये काय केलेले आहेत, मिळवलेली आहेत.
आशियाई वेट लिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025 ही जी स्पर्धा आहे जियांगशान चीन या ठिकाणी ही स्पर्धा झाली. यामध्ये चीनने पदक तालिकेत प्रथम क्रमांक किंवा अव्वल स्थान मिळवलेलं आहे. या स्पर्धेत सेराम निरुपमा देवी महिला 64 किलो आणि दिलबाग सिंह पुरुष 96 किलो यांनी सहभाग घेतला होता. याच्यामध्ये महत्वाचं काय बघा, ऑलिम्पिक पदक विजेता मीराबाई चानू आणि इतर अनेक शीर्ष भारतीय वेटलिफ्टिंगांनी या स्पर्धेत भाग घेतला नाही, त्यामुळे भारताने एक नवीन संघासह या स्पर्धेत भाग घेतला होता. महत्वाचं काय बघा, याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो या येणाऱ्या स्पर्धेमध्ये. कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025 आणि आशियाई जलक्रीडा चॅम्पियनशिप 2025 या दोन्ही स्पर्धेचं यजमानपद भारताला मिळालेलं आहे आणि ही स्पर्धा अहमदाबाद या ठिकाणी होणार आहे, हे लक्षात घ्या. पुढं खेलो इंडिया बीच गेम्स 2025 ठिकाण आहे दीव, दादरा नगर हवेली व दमन दीव या ठिकाणी भरवण्यात आली. पहिल्यांदाच ही स्पर्धा घेण्यात आलेली आहे. शुभमकर डॉल्फिन, त्यालाच पर्ल, पर्ल हा शुभमकर होता म्हणजे डॉल्फिन. आयोजक कोण आहे? युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय. बघा या स्पर्धेमध्ये खेलो इंडिया बीच गेम्समध्ये मणिपूर या राज्याने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. 5 सुवर्ण, 6 रौप्य, 3 कांस्य असे एकूण 14. आणि दुसरा क्रमांक महाराष्ट्र राज्याचा आलेला आहे, सुवर्ण 5, रौप्य 5, कांस्य 10 आणि एकूण पदके किती मिळवलेले आहेत? 20 पदके मिळवलेली आहेत. खेलो इंडिया युवा स्पर्धा 2025 बघा याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो की 2025 ची खेलो इंडिया युवा स्पर्धा कोणत्या शहरात भरवण्यात आली किंवा कोणत्या राज्यामध्ये होती? तर हे ठिकाण आहे बिहार राज्यामध्ये. ही वेगवेगळ्या ठिकाणी खेळवण्यात आली. पाटणा, राजगीर, गया, भागलपूर आणि बेगुसराय. आता महत्वाचं, आवृत्ती किती होती रे? 7वी. पहिली आवृत्ती 2018 मध्ये घेण्यात आली होती. याच्यामध्ये कोणकोणते खेळ होते बघा, नेमबाजी, जिम्नॅस्टिक ह्या ज्या स्पर्धा आहेत हे वेगळ्या ठिकाणी भरवण्यात आल्या होत्या. नेमबाजी, जिम्नॅस्टिक आणि ट्रक सायकलिंगच्या स्पर्धेचं आयोजन नवी दिल्ली यामध्ये करण्यात आलं होतं. थीम काय होती? खेल के रंग बिहार के संग. शुभमकर विचारलं जातं, लक्षात ठेवा. गजसिंह म्हणजे हत्ती आणि सिंह हा या स्पर्धेचा शुभमकर होता. उद्घाटक केंद्रीय क्रीडा आणि युवा व्यवहार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय हे होते. आता याच्यामध्ये सर्वात महत्वाचं, महाराष्ट्र राज्याने प्रथम क्रमांक खेलो इंडिया युवा स्पर्धेमध्ये मिळवलेला आहे 2025च्या. एकूण 58 सुवर्ण मिळवलेले आहेत, 47 रौप्य आहेत, 53 कांस्य आहेत आणि एकूण जी पदके आहेत ते 158. खेलो इंडिया युवा स्पर्धा 2025चे विजेते आहेत महाराष्ट्र राज्य, लक्षात राहू द्या, महत्वाचं आहे. याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो.
बघा, लॉरेस वर्ल्ड स्पोर्ट्स अवॉर्ड्स. आता हा एवढा महत्वाचा काय आहे? कारण का जगातील व्यक्ती आणि संघांना हा वार्षिक पुरस्कार दिला जातो. क्रीडा क्षेत्रामध्ये हा उत्कृष्ट सन्मान मानला जातो आणि हे ठिकाण हे लॉरेस वर्ल्ड स्पोर्ट्स माद्रिद या ठिकाणी हा अवॉर्ड देण्यात आला. सर्वोत्तम या वर्षीचा पुरुष खेळाडू Mondo Duplantis, Swedish American pole vaulter. सर्वोत्तम महिला खेळाडू सिमोन बायल्स, अमेरिकन जिम्नॅस्ट होते आहे. सर्वोत्तम संघ रिअल माद्रिद, स्पॅनिश फुटबॉल संघ. आणि जीवनगौरव पुरस्कार केली स्लेटर यांना, अमेरिकेचे आहेत, अमेरिकन सर्फर केली स्लेटर यांना जीवनगौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढं आशियाई पॅरा तिरंदाजी ऑलिम्पिक 2025 स्पर्धा जी आहे ते बीजिंग या ठिकाणी झाली. 8वी आवृत्ती होती. अव्वल स्थान चीनने 17 पदके घेतलेली आहेत आणि 9 पदकांसह भारत दुसऱ्या स्थानी राहिलेला आहे. 3 सुवर्ण, 3 रौप्य आणि 3 कांस्य हे भारताने जिंकलेलं आहे. पुढचा जो भाग आहे क्रीडा घडामोडी हा आपण पुढच्या सिरीजमध्ये पाहणार आहे. Thank you.